न्यायमूर्ती भूषण गवई यांचे kolhapur विमानतळावर जोरदार स्वागत. kolhapur सर्किट बेंचचे उद्घाटन उद्या रविवारी भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या हस्ते होणार आहे. आज सायंकाळी kolhapur विमानतळावर त्यांचे आगमन होताच मंत्री, आमदार व प्रशासनाच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी kolhapur बार असोसिएशन अध्यक्ष VR Patil आणि असोसिएशनचे सदस्य तसेच खासदार छत्रपती शाहू महाराज, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे, आमदार जयंत आसगावकर, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी अमोल येडके, जिल्हा परिषद CEO S Karthikeyan आदींनी गवई यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.